आ जाओ बाबा मेरे, सेवकों ने पुकारा है. मैंने देश की अजब तस्वीर देखी. का म्हणतात बाबा की मैंने देश की अजब तस्वीर देखी. बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. parmatmaek सेवक मंडळ टिमकी नागपूर शाखा गोशेवाडी यांच्या वतीने आज कोजागिरी निमित्त एका भगवंताच्या हवन कार्य पार पडून भगवंताचे चर्चासत्र सुरू आहे. या चर्चासत्रामध्ये स्वयंशक्तिशाली भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच आपले सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. आई वाराणसी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. या कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष आणि मार्गदर्शक आमचे मोठे बंधू श्रीमान वासुदेवरावजी बिस्ले साहेब मार्गदर्शक कन्हान यांना माझा नमस्कार. तसेच या गावचे सरपंच साहेब, उपसरपंच साहेब, बाहेर गावून आलेले ज्येष्ठ सेवक सेविका, बालगोपाल, माझ्यासोबत आलेले माझे मित्र, परमात्मा एक सेवक संस्थेचे उपाध्यक्ष श्रीमान सुनील भाऊ देवगडे, सचिव श्रीमान माणिक भाऊ चौधरी, परमात्मा एक सेवक संस्थेचे मार्गदर्शक मुक्काम मनसर श्रीमान हेमंत भाऊ संबलवार गुरुजी आणि समस्त सेवक सेविका बालगोपाल सर्वांना माझा नमस्कार. पहा, मार्गात येण्याआधी आपल्याला असं आनंद मिळत होता का? नाही मिळत होता. परंतु आज आपण मार्गात आलो आणि महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आपलं परिवार सुखी केलं, म्हणून आज आपल्याला सुखाचे दिवस पाहायला मिळत आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी एका भगवंताला प्राप्त केलं आणि त्यांनी ते कृपा आपल्या स्वतःच्या परिवारासाठी त्यांनी प्राप्त केली, कारण की त्यांच्या परिवारावर खूप दुःख होतं. म्हणून बाबा दूरदृष्टीवान होते. बाबाला वाटत होतं की माझ्या परिवारासारखे कित्येक ते लोक दुःखात आहेत, तर या दुखी परिवाराला सुखी कसा करता येईल, म्हणून मी आपले महान त्यागी बाबा जुमदेवजींनी एवढी मोठी कृपा आपल्याजवळ दिली, अशा बाबांना मी दोन ओळीमध्ये आमंत्रित करत आहोत की बाबांनी आमच्या कार्यक्रमात यावं, सर्व सेवकांचे संरक्षण करावं, सर्व सेवकांचे दुःख दूर करावं. आ जाओ बाबा मेरे, सेवकों ने पुकारा है. आपण या मार्गात येण्याआधी कित्येक त्या देवी देवताची पूजा केली, सर्व काही पाहिलं, बाहेर पाहिलं, तांत्रिक मांत्रिक सर्व पाहिलं, सर्व काही केलं, उपवास केला, महादेवाला गेला, सर्व काही केलं, आपल्याला सुख समाधानी मिळाली नाही. आज आपल्या जवळ कोण आहे? हे सर्व आपण सोडून दिले. सोडल्यानंतर आपल्या जवळ कोण आहे? आज बाबा आहे, भगवंत आहे. म्हणून मी बाबाला म्हणतोय, आ जाओ बाबा मेरे, सेवकों ने पुकारा है, यहाँ कोई नहीं मेरा, बस तेरा सहारा है, यहाँ कोई नहीं मेरा, बस तेरा सहारा है, यहाँ कोई नहीं मेरा, बस तेरा सहारा है. आ जाओ बाबा मेरे, सेवकों ने पुकारा है. बाबाला आपण आपल्या अंतरात्म्यातून जर हाक मारली तर निश्चितच बाबा आपल्या हाकेला धावून येत असतो आहे. हे आपला अनुभव घेतलेला आहे आपण. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी जेव्हा भगवंताला प्राप्त केला, त्यांचा परिवार सुखी झाला आणि बाबा दूरदृष्टीवान होते. बाबांनी काहीतरी पाहिलं, बाबांनी काहीतरी दिसलं. बाबाला काय दिसलं असेल, काय म्हणतात बाबा, काय पाहिलं बाबांनी? भाऊ, बाबाला काय दिसलं हे मी तुम्हाला दोन ओळीत सांगतोय. काय म्हणतात बाबा? मैंने देश की अजब तस्वीर देखी. काय म्हणतात बाबा? कि मैंने देश की अजब तस्वीर देखी, एक हंसता है दस रोते हैं. मैंने देश की अजब तस्वीर देखी, एक हंसता है दस रोते हैं. खरोखर ह्या देशामध्ये, गावामध्ये, खेड्यामध्ये पुष्कळसे लोक दारूच्या आहारी, याच्या आहारी, त्याच्या आहारी, बाहेर बाधा खूप तर परेशान होते. एखादीच कुटुंब सुखात होता आणि 10 कुटुंब दुखात होता. बाबाला हे दिसलं म्हणून बाबा काय म्हणतात, कोई अंधश्रद्धा में फंसा हुआ, कोई बुरे व्यसनों में डूबा हुआ, कोई अंधश्रद्धा में फंसा हुआ, कोई बुरे व्यसनों में डूबा हुआ. मैंने देश की अजब तस्वीर देखी, एक हंसता है 10 रोते हैं. मैंने देश की अजब तस्वीर देखी, एक हंसता है 10 रोते हैं. बाबाला हे दिसलं म्हणून बाबांनी आपल्या घरी चुपचाप न बसता आपला परिवार सुखी करून आपल्या घरच्या घरी नाही बसले बाबा. बाबा खेडोपाड्यात गेले, बंडी बैलाचा दौरा केला, पायी पायी फिरले बाबा. बाबाच्या अंगावर उष्ट पाणी तक फेकलं लोकांनी. बाबांनी मागं फिरून नाही पाहिलं. बाबांनी मागं फिरून पाहिलं असतं तर आज आपल्याला परमेश्वरी कृपा मिळाली नसती. आज आपण इथं एवढे सेवक सुखी होऊन बसलो नसतो. म्हणून आपले कर्तव्य तेच आहे. म्हणतात ना, मगानीच ऐकलं भाऊंनी म्हटलंय की मूर्ती लहान पर कीर्ती महान. असे आमचे वासुदेव भाऊ बिसने साहेब मार्गदर्शक आम्ही आतापासून नाही पहिलेपासून पाहत आहोत. जेवढ्याच्या त्याच जागेवर आहेत बिचारे. नाहीतर आता आपण पाहत आहोत पुष्कळसे मार्गदर्शक पाहिले आपण, खूप पाहिले, मोठे मोठे मार्गदर्शक पाहिले, सेवकांची दिशाभूल करणारे पाहिले, सेवकांना चुतिया बनवणारे पाहिले, खूप पाहिले. वासुदेव सारखं मार्गदर्शक आम्ही नाही पाहिलं. ते बिचारे आपल्या जागेवर आपला पानाच्या पेटारा घेऊनच बसतात, त्यांनी कधीच अंगात नाही आणले. आणि बाबांच्या शिकवणीप्रमाणे आज ते कार्य करतात, ते त्यांचे कार्य दिसत आहेत. जसे बाबाचे कार्य दिसले, बाबांनी निष्काम सेवा केली, बाबांनी निष्काम सेवा केली. आताच पाहिलं आपण मार्गात येण्याआधी कसे होतो आपण, देवी देवता जाओ, तांत्रिका मांत्रिकाकडे जाओ, असेच चुतिया बनवे, असेच चुतिया बनवे. परंतु आपल्या परमात्मामध्ये महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्याला निष्काम सेवा दिली, म्हणून आज परमेश्वरी कृपा काम करत आहे. जिथं निष्काम सेवा असेल तिथं परमेश्वरी कृपा काम करत आहे. बाबांनी जे कार्य केले ते वासुदेव भाऊ बिसनेजी करत आहे. तसं आमची परमात्मा एक सेवक संस्था रामटेक भाऊ तेच कार्य करत आहेत.
सेवकांच्या वतीने त्याचा एक ज्ञान केंद्राचं काम झालेलं आहे पूर्ण, तुम्हाला दिसेल. आम्ही तुम्हाला सर्वांना आमंत्रित करणार आहोत. त्यावेळेस तुम्ही पाहायचं की तो ज्ञान केंद्र फक्त सेवकांच्याच राहील, सेवकांचा आहे, अन्यथा कोणाकडून कोणत्याही प्रकारची देणगी घेऊन, कोणत्याही प्रकारचा काही मोबदला घेऊन केलेलं काम नाही. सेवकांच्याच जसं बाबांनी भवन निर्माण केला, सेवकांना बाबांनी एक नाही दोन दोन वेळा वर्गणी द्यायला सांगितली आणि सेवकांनी दिली पण. तसेच आमच्या सेवकांनी त्या कार्यक्रमामध्ये, त्या कामामध्ये हातभार लावला, अजून लावत आहेत. तो कार्यक्रम जेव्हा होईल भाऊ उद्घाटन, तेव्हा तुम्हाला दिसेल की परमात्मा एक सेवक संस्था एक कशी बाबाच्या पायावर पावल ठेवून काम करत आहे, कसे कार्य करत आहे. जिथं सत्य असेल, जहां सुमती वहां संपत्ती नाना, जहां सुमती वहां संपत्ती नाना, जहां कुमती वहां विपत्ती निदाना. जिथे सत्कार्य असेल तिथं बाबाचे कार्य होत आहे आणि तेथेच परमेश्वरी कृपा राहील. म्हणून आज आपण परमात्माच्या मार्गात आलो, आपल्यालाही हेच कार्य करायचे आहेत. नाही तर माझ्या साधला मार्गात आलो, सुधारलं, हवन झालं, त्याग घडलं, नवं हवन झालं, मी मोठा बनलो, अशातला भाग नाही आहे. आम्ही पाहिलेला 30-30 40-40 वर्षाचे सेवक असून परमात्माच्या सेवेला बाजूला ठेवलं आणि त्याचे काय हाल झाले ते आम्हाला माहित आहे. वासुदेव तुम्हालाही माहित आहे काय झाले. परमात्माच्या मार्गाला मजाक यांनी समजलं, त्याचे काय हाल झाले आम्हाला माहित आहे. म्हणून माझी सर्व सेवकांना विनंती आहे, आपल्या मार्गदर्शकाच्या शब्दानुसार आपण आपल्या परिवारामध्ये तत्व शब्द नियमाच्या वागणूक ठेवा. बाबाचे शब्दच होते की जो सेवक, जो कुटुंब, जो परिवार सत्य मर्यादा प्रेमाचे आचरण ठेवत असेल, जिस परिवार में सत्य मर्यादा प्रेम का आचरण हो, वो परिवार कभी दुखी कष्टी लाचार गरीब कभी नहीं रहेगा. हे बाबाचे शब्द आहे. म्हणून तुम्हाला आम्ही नेहमी सांगतोय, आपण चर्चा बैठकीत जा, हवन कार्यात जा, आपल्या मुलाबाळांना चांगली वळण लावा, त्यांना चांगलं शिक्षण द्या, शिक्षणाबरोबर आपल्या मुलाबाळांना संस्कारही शिकवा. नाहीतर नुसतं शिक्षण केलं त्याच्यामध्ये बी काही नाही. शिक्षणही करा, त्यांना संस्कारिक बनवा, त्यांना संस्कारी आपल्या परिवारासारखे द्या. नाहीतर काय आहे, मुलगा येणार नाही, आपण जातो कार्यक्रमामध्ये, मुलगा इकडे तिकडे फिरतो, त्याला मोठा झाल्यावर त्याला वळण वेगळी लागते. मग आपण मार्गदर्शकाकडे, सेवकाकडे जाऊन सांगतो, माझ्या पोरगा ऐकत नाही, का करण. म्हणून आजपासून तरी आपल्या मुलांना परमेश्वरी कार्यात न्या, चर्चा बैठकीत न्या, हवन कार्यात न्या, अशा कार्यक्रमात न्या, त्यांना मार्गदर्शन मिळेल आणि त्यांच्या मनामध्ये एक आपल्या मार्गाबद्दल, आपल्या बाबाबद्दल, आपल्या भगवंताबद्दल एक आपुलकीची भावना जागृत राहील आणि तो तसा वागेल.
काय केलं बाबांनी आपलं? काय नाही दिलं बाबांनी आपल्याला? आपण फक्त काय दिलं? फक्त शब्द दिला. काय म्हटलं आपण? आपण बाबाच्या वचनात आहो. काय म्हटलं आपण? मरे या जिये भगवत नाम पर आपण वचनात आहो. लक्षात ठेवजा सर्व सेवकांनी, परमात्मा एक, मी एकाच भगवंताला मानेन. मरे या जिये भगवत नाम पर, मेलो तरी तुझ्या चरणी आहोत, जिवंत आहोत तुझ्या चरणी आहोत. तेव्हा भगवंताला विचार पडला की यांनी मला दोन तत्व दिले, मी याला काहीतरी दिलं पाहिजे. म्हणून बाबा भगवंतांनी काय दिलं आपल्याला? दुःख दारिद्र्य दूर करते हुए उद्धार. झालं का नाही आपलं दुःख दारिद्र्य दूर? उद्धार म्हणजे काय? उद्धार तुमचा काय झाला? आज हे लहान पोरगा पाहिला आता इथं कसं मस्त बोललं तो. त्याला समोर असाच परमेश्वरी कार्यामध्ये येत राहिला तर त्याला समोर कोणत्याच प्रकारच्या वाईट व्यसन लागणार नाही, बाहेर बाधा लागणार नाही, तांत्रिकाच्या आहारी जाणार नाही, त्याच्या परिवार सुखी राहील, त्यांना डायरेक्ट परमेश्वरी कृपा मिळाली. याला म्हणतात उद्धार केला बाबांनी आपल्या मुलाबाळांनी. आणि शेवटला इच्छानुसार भोजन दिलं आपल्याला. जे इच्छा परमेश्वरासमोर आपण प्रगट करतो, मांडतो, ते इच्छा पूर्ण होते आणि तोच आपल्याला इच्छानुसार भोजन मिळतो आहे. म्हणून बाबाला आपण काय दिलं? काय दिलं बाबाला आपण? धन दौलत दिला, खूप काही दिलं, काहीच नाही दिलं बाबाला. बाबा कशाच्या भुकेला आहे? बाबाला फक्त तुमच्या सेवकाचं प्रेम पाहिजे आहे, सेवक सुखी संपन्न राहायला पाहिजे, हेच बाबाची इच्छा आहे. म्हणून बाबा काय म्हणतात? बाबा तो प्रेम का भूखा है, जो प्रेमी है वो उनका है. दुनिया की दौलत से बाबा खुश नहीं होते, दुनिया की दौलत से बाबा खुश नहीं होते, वरना पैसे वाले उनको खरीद लेते. बाबा पैशाने विकला गेला असता तर हे मोठे माणसं बाबाला विकत घेऊन घेतले असते, आपल्याला बाबा नाही मिळाले असतं, भगवंत नाही मिळाला असतं. परंतु अशा बाबांनी पैशाला लात मारली, ठुकरावलं आणि आपल्या गरीब सेवकांना, दुखी मानवाला आपल्या जवळ घेतलं. आज आपल्याला चांगला लखपती बनवलं आणि आज सुखमय जीवन जगत आहोत. वरना पैसे वाले उनको खरीद लेते, वो अपने घर ले जाते, चाहे जो करवाते, वो अपने घर ले जाते, चाहे जो करवाते. बाबा तो प्रेम का भूखा है, जो प्रेमी है वो उनका है. सच्चा प्रेम किया तो बन जाए तेरी हस्ती. मनातून, आत्म्यातून, मुखातून आपण परमेश्वराला मानत असाल तर, नाही तर कामापुरता मामा म्हटलं तर बाबाही आपल्याला कामापुरतं मामाच ठेवेल. सच्चा प्रेम किया तो बन जाए तेरी हस्ती, और झूठा प्रेम किया तो मिट जाएगी पल में मस्ती. झूठा प्रेम किया तो मिट जाएगी पल में मस्ती. बाबा तो प्रेम का भूखा है, जो प्रेमी है वो उनका है. तर आपल्याला काय करायचं आहे, काय करायचं आहे? सेवकांसोबत चांगले संबंध ठेवायचे आहेत, सेवकांची दिशाभूल करायचे नाही आहे. नाहीतर आजकाल काय, सेवक सेवकांना चुतिया बनवतो, सेवक सेवकावर विश्वास करतो आणि सेवक सेवक त्याचा गैरफायदा घेते. म्हणून बाबा काय म्हणतात, काय म्हणतात बाबा? नहीं चाहिए दिल दुखाना किसी का, सदा ना रहा है सदा ना रहेगा जमाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का. मेरे जुमदेव बाबा ने हंसना सिखाया, दुखियों की सेवा करना ये ही बताया. मेरे जुमदेव बाबा ने हंसना सिखाया, दुखियों की सेवा करना ये ही बताया. मत करो प्यारे सेवक, मत करो प्यारे सेवक किसी का फसाना, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का. सदा ना रहा है सदा ना रहेगा जमाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का. आजच्या प्रसंगी एवढंच बोलतो, आपले दोन शब्द समाप्त करतो. नमस्कार.
धन्यवाद.